खरे टाळी बोला. कीर्तनामध्ये टाळी का करायची? जरा घायला आले जरा ध्यानात ठेवा. बाबा ऐकताय ना? घायला आले जरा ध्यानात ठेवा. कीर्तनामध्ये टाळी का वाजवायची? हे हाताच्या बोटाचे उंचवटे आहेत ना, ते टाळी करताना प्रेस होतं, त्याला इंग्लिशमध्ये इक्युप्रेशर म्हणतात. ते प्रेस झाले की त्या व्यक्तीला अटॅक येत नाही. कधी असं व्हायला लागलं तर हाणायचं, दवाखान्यामध्ये आवश्यक पोचत. दुसरं एक महत्वाचं कारण आहे, आपल्या तळ हातामध्ये काही रेषे आहेत. आहेत का रेषा पहा, आहेत ना? याच्यामध्ये दोन प्रकारच्या रेषा आहेत, एक पापाच्या आणि एक पुण्याच्या. दोन प्रकारच्या रेषा आहेत. टाळी केल्यामुळं काय होतं, पापाच्या रेषा निघून जातात आणि पुण्याच्या रेषा शिल्लक जातात. म्हणून कीर्तनात टाळी करायची असते. लक्षात आलं का? मावशान तुमच्या रेषा आहेत का? तुमच्या तर भांडी घासून काळ्या कुठं झालेल्या असतात का? हा, कधी असं व्हायला लागलं हा नाही, दवाखान्यापर्यंत पोचल, काळजी करायची. म्हणून लागून या पाय मी तो तुम्हाला खरे टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणाला. हा सुख सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गात नाही हो. हो, तिथं गेले खाली येण्याची इच्छा करतात. मगाशी प्रमाण म्हणलं महाराजांनी. काय सांगू मी या संताची. हो, आता तरी पुढे, आता तरी बघा किती तुकोबारायांनी गोड सांगितले ना, अर्थ किती खोल आहे. आता तरी याचा अर्थ पहिलं काहीतरी केलेलं आहे. कशी झालं का? काय बरीच मंडळी अशी म्हणजे महाराज आम्ही लई काय काय खाल्लं, लई काय काय पिलं, आता माळा घालून कशा काय करू, आता आता काय जमल का माळा घालायचं? तुकोबाराय म्हणजे त्याला मी जामीन राहतो, पाठीमागे गेले पाहू नका, पुढे जामीन आहे, पाठीमाग खालाची ना पेला असेल, पण आता तरी आता तरी सावध झालं पाहिजे का नाही? याच्यासाठी केला होता आता शेवटचा दिवस आहे, शेवट शेवट तरी, पण पाक लाकडं नदीला गेली तरी चापलतं या, दात पडले तरी बंद करावं नाही. बरं खावा की आमच्या तरी बाचं का जातं या, जरा नळी आवळून धरा, नळीतलं आतलं वडताना नळी नळी हातानं सुटली बिटली तर मग.